हॅलो दोस्तो, welcome to our channel Satya, जे मार्केटचे सत्य तुम्हाला सांगत असते. आपण बरेच दिवसापासून म्हणजे मी स्वतः बरेच दिवसापासून आपली जी सिस्टम आहे त्या सिस्टमला फॉलो करतो आहे आणि त्या सिस्टमनुसार आज मार्केटचा जो दिवस आहे तो एक्सपायरी आहे. बँक निफ्टीची आज एक्सपायरी आहे आणि या एक्सपायरीच्या दिवशी बऱ्याच जणांना हा प्रॉब्लेम असतो की दीड नंतर मार्केट कुठं जाणार आहे आणि ते मार्केट एका साईडला कोण्या साईडला आपल्याला फिरणार आहे. तर त्याबद्दल आज आपण आपल्या ज्या लेव्हल्स आहेत या लेव्हल्स बघून आपण मार्केट दीड नंतर अडीच नंतर कुठं जाते, कोणत्या साईडला ते मूव्ह करते हे या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर चला आपण सुरुवातीला आपल्या सॉफ्टवेअरनुसार या ठिकाणी रेंज काढून घेऊया. त्या ठिकाणी मी आता बँक निफ्टीचा चार्ट केलेला आहे आणि पाच मिनिटामध्ये आपल्याला हा चार्ट घ्यायचा आहे. तर आता सध्याच्या कंडिशनला अडीच वाजलेले आहे आणि आपण आज आपल्या ज्या लेव्हल आहेत त्या लेव्हल या ठिकाणी काढून घेणार आहोत. तर आपण आपल्या सॉफ्टवेअरमध्ये आलेलो आहे आणि एका साईडला मी सॉफ्टवेअर घेतलेला आहे आणि एका साईडला आपला चार्ट घेतलेला आहे. तर आपण बघू आपल्या चार्टला आपण थोडं मोठं करून घेऊया आणि या ठिकाणी बँक निफ्टी आहे म्हणून बँक निफ्टीमध्ये आपल्याला बघायचं आहे की सकाळी आपली पहिली पाच मिनिटाची कॅन्डलचा हाय लो आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. तर या ठिकाणी मी हाय व्हॅल्यू या ठिकाणी टाकतो आहे. हाय व्हॅल्यू आपली सत्तेचाळीस हजार तीनशे त्रेसष्ट पॉईंट चाळीस हे आपली हाय व्हॅल्यू आहे आणि आता आपल्याला लो व्हॅल्यू टाकायची आहे. लो व्हॅल्यू आहे सत्तेचाळीस हजार एकशे चौऱ्याऐंशी पॉईंट पासष्ट. आता आपल्याला काय की रेजिस्टंट आणि सपोर्ट मिळून घेतला आणि सेंटर पॉईंट सुद्धा आता मिळून गेलेला आहे आणि ह्या सर्व होरिझॉन्टल लाईन आपण या ठिकाणी काढणार आहोत. तर आपली पहिली होरिझॉन्टल लाईन आहे जी आहे सत्तेचाळीस हजार चारशे सत्याऐंशी पॉईंट झिरो सहा. या ठिकाणी मी ब्लॅक कलर घेऊन टाकतो आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीनं कलर घेऊ शकता. नंतर आपल्याला टाकायची आहे सपोर्ट लाईन सत्तेचाळीस हजार एकसष्ट पॉईंट पंचेचाळीस. या ठिकाणी आपल्याला सत्तेचाळीस हजार एकसष्ट पॉईंट पंचेचाळीस हे आपली सपोर्ट लेवल आहे. नंतर आपल्याला सेंटर पॉईंटही काढून घ्यायचा आहे. मी कलर ब्ल्यू ठेवत असतो समजण्यासाठी आणि आपला सेंटर पॉईंट आहे सत्तेचाळीस हजार दोनशे चौऱ्याहत्तर पॉईंट झिरो दोन.
आता आपल्या तिन्ही लेवल आपल्या या ठिकाणी झालेल्या आहेत. आता आपल्याला याला आपला आपला सॉफ्टवेअरचं काम संपलेलं आहे आणि या ठिकाणी आपण काय करणार आहोत, फिब रिट्रेसमेंट या ठिकाणी आपण सव्वा तीनच्या सपोर्टपासून पकडणार आणि साडेतीन पर्यंतची आपण या ठिकाणी तीन पंचवीसचा आपण या ठिकाणी रिट्रेसमेंट काढून घेणार आहोत. आणि या ठिकाणी वरच्या साईडला पहिला सपोर्ट, याला मी रेड कलरची लाईन घेतो आहे आणि खालून पहिला सपोर्ट या ठिकाणी. नंतर आपला फिब रिट्रेसमेंट आहे, याला मी आता काढून टाकतो आहे. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला सेन्सिबलमध्ये हे जे काही आपल्याला या ठिकाणी ओ आय दिसतात आहे याचाही खूप मदत होते आहे आपल्याला, आपले जे ट्रेड आपण घेत असतो आणि कोणत्या पद्धतीने घेत असतो. तर या ठिकाणी आता बघा आपल्याला या ठिकाणी आपलं मार्केट इथून सुरू झालं आणि इथून इथपर्यंत आलं, पुन्हा वरती गेलं, पुन्हा खाली आलं. तर प्रत्येक वेळी एक लाईन सेंटर पॉईंट ते पहिली लाईन किंवा सेंटर लाईन ते वरचा जो टॉप आहे, आता इथं गेलाच नाही पहा, आपला टार्गेट कुठं आहे, वरती गेलेलाच नाही, म्हणजे याचा अर्थ आपल्याला आता वरती मार्केट जाणे नाही. तर आपल्याला इथं समजून जाते की आपलं मार्केट येणार आहे तर खालीच येणार आहे. तर या ठिकाणी आपण मी ट्रेड घेतला आणि आज जवळपास साडेपाचशे रुपये, पाचशे शहाऐंशी काहीतरी रुपये काढलेले आहेत. आणि इथून झाल्यानंतर आता पहा आपल्याला काय पाहायचं आहे, आपल्याला दीड नंतर ज्या काही प्रोसेस आहेत त्या आपण या ठिकाणी बघायच्या आहेत. आता दीड नंतर आपलं मार्केट कोण्या ठिकाणी आहे बघा. आता दीड म्हणजे ते एक वाजून पंचवीस, एक वाजून तीस मिनिटानंतर मार्केट सेंटर पॉईंटमधून एक वाजून चाळीस मिनिटांनी खाली आलेला आहे. बघा या ठिकाणी एक वाजून दीड नंतर आपलं मार्केट खाली जाताना दिसत आहे, म्हणजेच आपल्याला हिरो झिरो कॉल जो असतो तो हिरो झिरो कॉल इथून सुरू झालेला आहे. तर या ठिकाणी आपण दीड नंतर या ठिकाणी लक्ष ठेवायचं आहे की आपला सेंटर पॉईंटपासून वरती जातो आहे तर हिरो झिरो कॉल इथून चालू झालेला आहे, इथून खाली झालेला आहे तर हिरो झिरो कॉल खाली झालेला आहे. आणि आता इथं कॉन्सुलेट होऊन माझ्या मते तरी इथून थोडंफार मार्केट इथपर्यंत, आता कारण इथं पहा एक एक पॉईंट सत्तावीस करोड पुट रायटर बसलेले आहेत, या खाली मार्केट जाणे नाही. तर या ठिकाणी आपल्याला इथं कॉन्सुलेट याच रेंजमध्ये कॉन्सुलेट होऊन मार्केट क्लोज झालेलं दिसेल. तर या ठिकाणी आता पहा दीड नंतर हिरो झिरो कॉल या ठिकाणी संपलेला आहे. होऊ शकते थोडंफार आणखी कॉन्सुलेट करून या ठिकाणी आता काय झालेलं आहे, आपलं जे मार्जिन आहे ते कमी कमी होत या ठिकाणी क्लोज होऊ शकते. पहा थोडं थोडं खाली येताना आपल्याला दिसतंय, कारण हिरो झिरो कॉल आहे, मार्केटला कुठं ना कुठं आपला जो कॉल आहे तो झिरो करणे आहे. तर आता बघू आपण आता सध्याच्या कंडिशनला किती वाजलेले आहेत, तर जवळपास बारा दोन वाजून पस्तीस मिनिटं झालेले आहे आणि माझ्या मते तरी मार्केट या ठिकाणून कॉन्सुलेट होऊन या ठिकाणी बंद होण्याच्या मार्गावर राहिलं.
तसंच आपण जर या ठिकाणी पुट रायटर बघितले तर पुट रायटरचे पहा किती मोठ्या या ठिकाणी पोझिशन घेऊन ठेवलेले आहेत आणि प्रत्येक याच्यावरती पुट रायटर पुट रायटर या ठिकाणी आहे. म्हणजे पुढच्या यामध्ये म्हणजे उद्याही मार्केट माझ्या मते इथंच साईडवे सध्या तरी माझ्या मते तरी एका रेंजमध्ये सध्या मार्केट या ठिकाणी आहे. आणि एक्सपायरीच्या दिवशी जर बघितलं आपण मार्केट तर काय होते, सहसा रेंज बाउंडमध्येच मार्केट असते. तरी आपण स्कॅल्पिंग करून थोडे थोडे आपले आपण काय केलेले आहे या ठिकाणी Profit काढलेले आहे. तर इथं दीड नंतर जर सांगायचा अर्थ हा आहे की दीड नंतर जर आपलं मार्केट हे एका साईडला जात असेल, सेंटर पॉईंटपासून एका साईडला, तर या ठिकाणी बघून घ्यायचं आहे की आपलं मार्केट आता या ठिकाणी झिरो झिरो खाली होते आहे. कधी कधी काय होते की मार्केट फिरू सुद्धा शकते, कारण मार्केट आहे मध्येच जर कॉल राईट पुट रायटर आणखी जास्त वाढले तर मार्केट या ठिकाणी काय होईल, वरती जाण्याचा प्रयत्न सुद्धा करेल. मार्केटनुसार आपल्याला या ठिकाणी हे बघायचं आहे, पोझिशन बघायचं आहे. परंतु मी सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेस आपली सपोर्ट किंवा रेजिस्टन्स लाईन क्रॉस होऊन खाली रेड कॅन्डल मारते तर सहसा मार्केट हे खालीच जाण्याच्या मार्गावर असते जर त्यांनी सपोर्ट तोडला तर. आणि जर समजा वरती जाण्याच्या मार्गावर असेल तर याला रेजिस्टन्सला तोडल्यानंतर वरतीच मार्केट जाण्याच्या मार्गावर असते. तसं काल झालं होतं बघा, कालही मार्केट काय झालं की एका सपोर्ट लाईनमधून इथून मार्केट वर आला आणि वरती क्लोज झालेला आपल्याला काल बघायला मिळालं. तर या ठिकाणी बघा आता आपण धीरे धीरे आपले जे कॉल रायटर पुट रायटर जे आहे ते पोझिशन घेऊन बसलेले आहेत आणि आपला जो या ठिकाणी कॉल आणि पुटचा जो कॉल आहे तो कॉल आता झिरो होण्याच्या मार्गावर. या ठिकाणी आता कौन्सिलेट होऊन या ठिकाणी थोडेफार वर खाली वर खाली होऊन मार्जिन जास्तीत जास्त मार्जिन कसं कमी होईल या ठिकाणी या पद्धतीचा या ठिकाणी प्रयत्न आता मार्केट करेल. तर लक्षात घ्या की आपण जे काही सॉफ्टवेअर यूज करून ह्या लेव्हल काढलेले आहे याच लेव्हलमध्ये मार्केट सहसा राहते. जास्तीत जास्त आपल्याला पहिल्याच कॅन्डलला समजून जाते की मार्केट आज किती वर जाऊ शकते आणि मार्केट किती खाली येऊ शकते. तर या ठिकाणी आपल्या या रेंजमध्ये आपण खेळून सुरक्षितपणे असे आपले ट्रेड घेऊ शकतो. तर या ठिकाणी आपली पॉसिबिलिटी ही जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के आपण या ठिकाणी परफेक्ट दाखवली आहे. जसं या ठिकाणी सेंटर पॉईंटपासून ज्यावेळेस ही जी रेड कॅन्डल आहे ही रेड कॅन्डल सेंटर पॉईंटपासून खाली आली आणि ज्यावेळेस ही रेड या ठिकाणी याचा लो तोडला त्यावेळेस एक मुवमेंट आपल्याला भेटले. आपण जरी या ठिकाणी इथपर्यंत जरी ट्रेड घेतला असता तरी आपल्याला जवळपास एक पंधरा पॉईंट निफ्टीमध्ये भेटले असते. या ठिकाणी पुन्हा यांनी क्रॉस करून खाली आली आणि इथून याचा लो तोडल्यानंतर आपल्याला खाली आलेलं दिसलं. तर बऱ्याच वेळा आपण हे बी बघायचं आहे की इथं किती कॉल रायटर आणि पुट रायटर आहे. पहा या ठिकाणी आपल्याला कॉल रायटर जास्त दिसतात आहे, तर या या ठिकाणी बिंदास आपण खाली येऊ शकतो. आपल्याला ओ आय सुद्धा सपोर्ट करत असते की आपण या ठिकाणाहून कोणत्या रेंजपर्यंत आपण या ठिकाणी गेलं पाहिजे. जसं या ठिकाणी काय होईल की या ठिकाणी मी जर आता बघितलं तर इथं पुट रायटर कमी आणि कॉल रायटर जास्त आहे. तर आता पुट रायटर जर कमी आहे आणि कॉल रायटर जास्त आहे. तर या ठिकाणून रेड म्हणजेच आपण ज्यावेळेस एखादी कॅन्डल वरती जाते, हिरवी होऊन वरती जाते, तर आपल्याला भीती वाटत नाही, कारण या ठिकाणी एक करोड कॉल रायटर बसलेले आहेत. म्हणजे थोडंफार वर जाईल मार्केट आणि पुन्हा खाली येईल, तर आपण बिनधास्त या ठिकाणी पहिली रेंज आपल्याला बघायला मिळते. जर समजा मार्केटमध्ये पुन्हा या लेवलला, म्हणजे इथं बघायचं आहे, या लेवलला किती आहे, एक करोड सोळा एक पॉईंट सोळा करोड कॉल रायटर बसलेले आहेत. म्हणजे इथून सुद्धा याला पुश होईल आणि पुढे पुन्हा सुद्धा या खाली आल्यानंतर सुद्धा या ठिकाणी जवळपास ब्याण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी लाख या ठिकाणी कॉल रायटर बसलेले आहे. म्हणजे इथून पुन्हा खाली जाईल, तर आपल्याला एक कन्फर्मेशन होऊन जाते की आपलं मार्केट खाली होईल. आणि ज्या आपल्या लेव्हल आहे, आपल्याला प्रत्येकाला एकच गोष्टीचं टेन्शन असते की आपल्या लेव्हल आपण कुठं आपला ट्रेड कुठं एक्झिक्यूट करावा, कुठं बाहेर आपल्याला निघावं आणि कुठं आपण एक्झिक्यूट करावं, म्हणजे एंट्री कुठं करावी आणि एक्झिट कुठं करावी याचंच बराच वेळा भान नसते, त्यामुळे आपल्याला Loss होऊ शकतो. तर या ठिकाणी बरेच जण त्याच पद्धतीनं Loss कव्हर करत असतात, Loss बुक करत असतात. या ठिकाणी आपल्याला लेव्हल मिळाल्यामुळे खूप चांगल्या प्रकारे आपण ट्रेड न भीता या ठिकाणी आपण Profit कमवतो आहे. मी या ठिकाणी पंधरा ते वीस दिवस झाले रेग्युलर या ठिकाणाहून Profit करतो आहे. मी कमी करतो आहे कारण सुरुवातीला या ठिकाणी आपल्याला कमीच Profit करायचं आहे, नंतर आपल्याला धीरे धीरे लॉट वाढवण्या वाढवायचा आहे. त्यानुसार आपण, कारण परफेक्शन is very important, आपलं प्रॅक्टिस खूप इम्पॉर्टंट आहे. त्यासाठी मी एक ट्रिकर म्हणून एक तुम्हाला वेबसाईट दिलेली आहे, त्या वेबसाईटवरही तुम्हाला या ठिकाणी चांगल्या प्रकारे पेपर ट्रेडिंग करता येऊ शकते. तर त्यावरती पहिले पेपर ट्रेडिंग करा आणि या सॉफ्टवेअरचा पुरेपूर उपयोग घ्या. बऱ्याच लोकांना मी हे सॉफ्टवेअर दिलेलं आहे, त्यांचं या ठिकाणी बरेच कमेंट चांगल्या येत आहे मला, आणि काही जणांना ते समजत नाही, तर त्यामुळे मी त्यांना समजून सुद्धा सांगत आहे. सर्वांनी नफा कमावा, कारण आपण एक बायर आहोत आणि बायर हे नेहमी काय आहे की आपल्याला बघितलं तर बायर हे काय <clears throat> नेहमी Loss देतात. ज्यावेळेस आपण आपलं अकाउंट ओपन करतो त्यावेळेस आपल्याला सुरुवातीलाच एक चार्ट दिलेला असतो, त्यामध्ये लिहिलेलंच असते की नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोक हे मार्केटमध्ये Loss घेतात. तर आपल्याला या रेंज जर आपल्याला खरंच माहीत पडल्या तर मला शाश्वती आहे की आपणही या पद्धतीने एक पेपर ट्रेड करून चांगल्या प्रकारे पहिले त्यावरती Profit कमवा आणि नंतर आपल्या मार्केटमध्ये या. कारण शेवटी मार्केट आहे, मार्केट आपल्याला कधीही कोणत्या पद्धतीनं कॉल रायटर आणि पुट रायटर एक मोठे इन्स्टिट्यूशनलमध्ये घुसून कशा प्रकारे ब्लास्ट करू शकतील हे आपल्याला सांगता येत नाही. जरी ओ आय या ठिकाणी दाखवत असला तरी अचानक समजा जर या ठिकाणी पुट रायटर वाढले किंवा पुट रायटर कमी झाले किंवा कॉल रायटर जास्त, हे इन्स्टिट्यूशनलच्या हातात असते. त्यामुळे या ठिकाणी ह्या लेवल नेहमी चेक करत राहायच्या. बघा या ठिकाणी आताच कॉल रायटर पंच्याहत्तर पॉईंट तेवीस झाले आहे आणि पुट रायटर एक पॉईंट पंचवीस करोड झालेले आहे. पुन्हा या ठिकाणी याच्या खाली आता मार्केट जाणे नाही असं मला वाटते आणि याच रेंजमध्ये आता काय होईल, मार्केट सस्टेन होऊन या ठिकाणी कुठंतरी या सपोर्टला कुठंतरी बंद होण्याचा मला तरी असं वाटते की इथं बंद मार्केट होऊ शकते. तर बघूया आपण कशा पद्धतीने या ठिकाणी मार्केट बंद होऊ शकते किंवा मार्केट थोडंसं खाली येऊ शकते, या इथपर्यंत सुद्धा येऊ शकते. तर आपली या ठिकाणी जर आपण लेवल बघितली तर जवळपास सेहेचाळीस हजार आठशे पर्यंतची जी लेवल आहे तिथपर्यंत मार्केट येऊ शकते. परंतु आपल्याला जो ओ आय सांगतो आहे तो ओ आयनुसार जर आपण बघितलं तर या ठिकाणी मार्केट खाली येणार नाही, इथूनच मार्केट इथंच सस्टेन होऊन इथंच कुठंतरी क्लोज होईल. एकतर ते सपोर्टला क्लोज होईल किंवा सपोर्टच्या वरचा जो पहिला सपोर्ट आपण घेतलेला आहे तिथं क्लोज होईल. सेंटर पॉईंटला क्लोज होऊ शकत नाही, कारण या ठिकाणी वरती आपण जर बघितलं तर नव्याण्णव पॉईंट पंचावन्न लाख कॉल रायटर बसलेले आहेत. तर याच दरम्यान आपलं मार्केट या ठिकाणी क्लोज होऊ शकते. तर बघूया आपण की कशा पद्धतीने क्लोज होते. परंतु आपल्या जे लेवल आहे ह्या आपल्या परफेक्ट लेवल आहे. एका लेवलपासून दुसऱ्या लेवलपर्यंतही आपण जर ट्रेड घेऊन Profit कमवला, निफ्टीमध्ये पाच सहा पॉईंट सात आठ दहा पॉईंट आपण कमवले तर आपल्याला आपल्यासारख्या बाहेरला खूप मोठे आहे, कारण आपण एक बिग अमाऊंट लावत नाही, छोटेसे अमाऊंट लावतो. ज्यांना जर अमाऊंट मोठी लावायची असेल तर ते मोठा मुनाफा घेऊ शकतात. तर ज्यांना हे सॉफ्टवेअर पाहिजे त्या सॉफ्टवेअर तुम्ही वापरून बघा. दुसरी गोष्ट, तुम्ही हे मित्रांपर्यंत पोहोचवा आणि आपलं जे चॅनल आहे हे चॅनल प्रत्येकापर्यंत सबस्क्राईब करण्यासाठी याचे लिंक पाठवू शकतात. या ठिकाणी मला हे व्हिडिओ तयार करायला आणखी प्रोत्साहन मिळू शकते. तर माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट तर बिलकुल करा, कारण बऱ्याच जणांचे मी व्हॉट्सअप नंबर दिला आहे तो माझ्या व्हॉट्सअपवरती मेसेज येत राहतात आणि त्यावरती मी सॉफ्टवेअर प्रोव्हाइड करत राहतो. ज्यांनाही मदत लागली त्यावेळेस तुम्ही मदत मागू शकतात, नो प्रॉब्लेम. तर चला मित्रांनो, माझं तर मी सकाळीच Profit कमवलेला आहे. मी रोज फक्त एकच ट्रेड करत असतो आणि त्यामध्ये मी जो Profit घेत असतो तो Profit घेत असतो. आज मी काईटमध्ये Profit नाही केला तर माझ्या दुसऱ्या डि डीमॅट अकाउंटमध्ये मी Profit केलेला आहे. बघा, थोडासा वरती मार्केट गेलं आणि या ठिकाणी जर बघितलं आपण आता रेजिस्टन्स सॉरी सपोर्ट आहे, याच सपोर्टमध्ये आता सध्या मार्केट वरती इथपर्यंत जाऊ शकते. इथंच कॉन्सुलेट होऊन या ठिकाणी मार्केट बंद होण्याच्या मार्गावर आहे. तर चला उद्याच्या ट्रेडिंगसाठी आपण या ठिकाणी तयार होऊया. धन्यवाद.